आज आपण अर्धा किलो मैद्याची शंकरपाळी इथे करणार आहोत. शंकरपाळी कशी अगदी खुसखुशीत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजिबात तेलकट न होणारी ही शंकरपाळी आहेत. एकदा तुम्ही या पद्धतीने जर शंकरपाळी केली तर ती खुसखुशीत होणारच, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजिबात तेलकट होणार नाही. चला तर सुरुवात करूयात. आता इथे शंकरपाळी करण्यासाठी 125 mlचा एक कप घेतलेला आहे, त्याने सुद्धा मी तुम्हाला माप अगदी बरोबर सांगणार आहे आणि वाटीने सुद्धा. तर इथे अर्धी वाटी आपण साखर घेतलेली आहे. आता ही साखर जी आहे ती तुम्हाला मी मोजून दाखवते. ही जी साखर आहे ती जर वजनी प्रमाणामध्ये बघितलं तर 125 मिली आहे आणि जर तुम्ही वाटीने घेतली तर अर्धी वाटी आहे. ही जी साखर आहे ती आपण मोजून एका पातेल्यामध्ये घ्यायची आणि याच पातेल्यामध्ये आता जे दूध आहे ते अर्धी वाटी, वाटीने घेतलं तर अर्धी वाटी आणि मोजून जर घेतलं तर 125 ml अर्धा किलो मैद्यासाठी हे जे प्रमाण आहे ते अगदी बरोबर आहे. ते सुद्धा या साखरेमध्ये आपण या पातेल्यामध्ये टाकून घ्यायचं. आता साखर जी आहे ती पिठी साखर करायची अजिबात आपल्याला गरज नाही. आता इथे जे तूप आहे ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वितळून घ्यायचं, म्हणजेच जे तुपाचे प्रमाण आहे ते अगदी योग्य इथे बसते. आता 125 ml आणि वाटीने जर बघितलं तर अर्धी वाटी तूप या दुधामध्ये आणि साखरेमध्ये आपण घालून घ्यायचं. आता यानंतर याला अगदी छान असं चमच्याने 2 ते 3 मिनिटांसाठी मिक्स करून घ्यायचं, म्हणजेच साखर जी आहे ती छान मस्त अशी वितळायला सुरुवात होते. थोडीशी साखर वितळायला सुरुवात झाली की हे जे पातेलं आहे ते असंच आपण गॅसवर ठेवायचं. गॅसची फ्लेम जे आहे ते अगदी कमी करायची आणि चमच्याने हे मिश्रण सारखं ढवळत राहायचं, म्हणजेच आपल्याला या मिश्रणाला अजिबात उकळी आणायची नाही, पण छान असं गरम करायचं. हे मिश्रण जास्त कडकडीत गरम करण्याची सुद्धा गरज नाही, अगदी थोडंसं कोमट झालं तरी सुद्धा चालतं. आता हे मिश्रण गरम झाल्यामुळे साखर जी आहे ती पटकन विरघळते. आता एका चमच्याने ही साखर आपण अगदी परत एकदा 2 ते 3 मिनिटांसाठी हलवून घ्यायचं, म्हणजेच थोडीफार साखर राहिलेली जी असेल ती पूर्णपणे विरघळून जाते. आता ही जी साखर आहे ती पूर्ण विरघळलेली आहे. यानंतर एका मोठ्या ताटामध्ये आपण हे पूर्ण मिश्रण ओतून घ्यायचं. एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्याला हे जे मिश्रण आहे त्याला अजिबात उकळीसुद्धा काढायची नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप असं कडकडीत गरमसुद्धा करायचं नाही. थोडंसं नॉर्मल गरम झालं की आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण चिमटभर मीठ घालूयात, म्हणजेच कुठलाही गोडाचा पदार्थ जर आपण करत असो तर त्याच्यामध्ये मीठ घातल्याने त्याची चव जी आहे ती अगदी छान येते. आता हे मिश्रण थोडंसं गरम मला वाटतंय म्हणून याला 2 मिनिटांसाठी परत चमच्याने आपण ढवळून घेऊयात, म्हणजे ते पटकन थंड होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पीठ भिजवण्यासाठी हे मिश्रण खूप जास्त असं आपल्याला थंड करायची नाही, कारण तूप जे आहे ते पटकन घट्ट व्हायला सुरुवात होतं. मग जे मिश्रण आहे ते आपलं भिजवायला आपल्याला थोडंसं जड जाऊ शकतं, म्हणून अगदी कोमट मिश्रण असतानाच आपण यामध्ये पीठ घालून पटकन भिजवून घ्यायचं.
आता यानंतर आपण जे मैदा आहे तो इथे वाटीने 4 वाटी आणि वजनी अर्धा किलो घेतलेला आहे.
आता बघा इथे हाताला कोमट लागत आहे, जे मिश्रण आहे ते कोमट झालेलं आहे, हाताने चेक करून बघितलं तर.
आणखी एकदा तुम्हाला मी इथे मोजून दाखवते. म्हणजे जर जो 250 ml चा जो कप असतो त्याने जर तुम्ही बघितलं तर मैदा हा आपण 4 कप घेतलेला आहे.
आता यामध्ये हे 4 वाटी मी इथे मैदा घेतलेला आहे. तुम्हाला हा जो मैदा आहे तो कपाने सुद्धा मी इथे मोजून दाखवणार आहे.
हे वजनी प्रमाण अर्धा किलो अगदी बरोबर आहे.
वाटीने पण आपण 4 वाटी मैदा घेतलेला आहे आणि जे मेजरिंग कप आहे त्याने सुद्धा 4 वाटी घेतलेला आहे.
तुम्ही हे जिन्नस मोजत असताना वाटीचा सुद्धा वापर करू शकता, म्हणजेच तुमचं माप अजिबात फसणार नाही.
ह्या मैद्याचे जर वजनी प्रमाण तुम्ही बघितलं तर बरोबर अर्धा किलो आहे.
इथे बघा अगोदर मी 3 कप जो मैदा आहे तो यामध्ये घालून घेते, म्हणजेच आपल्याला अंदाज येईल की पिठामध्ये किती मैदा बसतो.
आता इथे बघा मस्त असं आपलं छान मैदा जो आहे तो आपण मिक्स करून घ्यायचा.
पण हे जे प्रमाण इथे सांगितलेलं आहे ते प्रमाण वापरलं तर अजिबात मैदा कमी जास्त लागणार नाही, हा पूर्णच मैदा यामध्ये लागतो.
हे जर प्रमाण तुम्ही वापरलं ना तर अगदी खुसखुशीत अशी तुमची योग्य शंकरपाळी होणार आहे. आता इथे 3 वाटी मैदा आपण यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि तो अगदी छान असं मस्त एकाच हाताने मिक्स करून घेते, कारण की हा जो मैदा आहे तो ह्या प्रमाणामध्ये अगदी योग्य आहे.
पण एक सुरक्षितता म्हणून आपण अगदी म्हणजे 1 वाटी जो मैदा आहे तो थोडासा मागं ठेवला. आता हे पूर्ण छान मिक्स करून घेऊयात. हे बघा, हे पीठ भिजवायला अजिबात मेहनत वेळ काहीच लागत नाही, अगदी पटकन हे पीठ असं छान हलक्या हाताने भिजवून होतं.
हे जे मिश्रण आहे ते घट्ट सुद्धा होणार नाही आणि पातळ सुद्धा होणार नाही. इथे बघा 1 वाटी आपण मागे मैदा ठेवला होता तो सुद्धा यामध्ये घालून घेतला आणि त्यानंतर लगेच अगदी 2 मिनिटांमध्ये आपलं हे शंकरपाळीचं पीठ जे आहे ते छान असं भिजून तयार होतं.
नुसतं मिक्स केलं की तरी सुद्धा हे पीठ अगदी छान मस्त असं मिक्स होतं. आता जो 1 वाटी राहिलेला मैदा आहे तो सुद्धा यामध्ये आपण घालून घेऊयात. तो सुद्धा यात घातल्यानंतर हे जे पीठ आहे ते अगदी पटकन छान असं मळून होतं.
खूप वेळ त्याला लागत नाही, खूप मेहनत सुद्धा याला घ्यायची गरज नाही.
आता याचा एक छान असा गोळा करून घ्यायचा, म्हणजेच हा जो गोळा आहे तो पटकन तयार होतो.
अगदी पटकन हलक्याशा हाताने हे जे मिश्रण आहे ते अगदी छान मस्त असं पटकन भिजवून घ्यायचं. इथे बघा छान आपलं जे पीठ आहे ते हे प्रमाण योग्य असल्यामुळं त्याला अगदी थोडीसुद्धा आपल्याला परत वरतून दूध घालायची गरज पडलेली नाही किंवा मग पाणीसुद्धा घालायची गरज पडलेली नाही. तुम्हाला जर कधी असं वाटलंच हे मिश्रण खूपच घट्ट आहे तर इथे यावेळीच आपण थोडंसं कोमट दूध घालायचं आणि ते छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजेच त्याचे ज्या लेयर्स आहेत त्यासुद्धा अगदी छान पडतात. पीठ मस्त छान असं आपलं मळून झालेलं आहे. इथे बघा तोडून दाखवलं की लगेच अगदी भुसभुशीत असं पीठ झालेलं आहे, म्हणजेच हे जे शंकरपाळी आहेत ते अगदी खुसखुशीत होणार आहे. मस्त असं आपलं पीठ छान भिजलेलं आहे. आता लगेच त्याची शंकरपाळी करायला घेऊयात. हे पीठ भिजू घालायची अजिबात गरज नाही, लगेच तुम्ही पटकन शंकरपाळी करून घ्यायची. म्हणजेच ते तूप आहे ते वितळलेलं असतं तोपर्यंत जर केली तर अगदी पटकन अशी आपली शंकरपाळी अगदी खुसखुशीत छान होतात. मस्त इथं भाकरीला आपण घेतो त्याहीपेक्षा थोडासा मोठा गोळा घेतलेला आहे आणि त्याला छान लाटून घ्यायचा. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे पीठ आहे त्याला सगळ्या बाजूनी अशा चिरा जातात, अगदी पोळीसारखं छान मऊसूत आपल्याला हे लाटता येत नाही. पण आपण जे ज्यावेळेस कापतो ना त्यावेळेस इथे चौकोनी आकारामध्ये कापायचं, म्हणजेच आपली जी शंकरपाळी आहे ती अगदी छान होतात. आता याला मस्त अशा लेयर सुटतात.
त्यामुळे हे जे आहे त्या बाजूनी त्याला चिरा हे जातात. आता मस्त असं चाकूने आपल्याला हव्या त्या आकारामध्ये हवे तेवढे जाड आपण शंकरपाळी इथे कापून घ्यायचे. सगळ्यात गोष्ट महत्त्वाची म्हणजे चांगली शंकरपाळी जी आहे ती चांगली जाड ठेवायची, म्हणजेच ती एकदम खुसखुशीत होते आणि तिला आतून लेअरसुद्धा अगदी छान सुटतात. इथे बघा मस्त असा मी शंकरपाळी लाटून घेतलेले आहे. तोपर्यंत इकडे तेल हे छान गरम होण्यासाठी ठेवलं होतं. आता हे जे तेल आहे ते छान कडकडीत गरम झालं की मगच याच्यामध्ये शंकरपाळी टाकायची, कारण तेल जर गरम नाही झालं तर मग ही शंकरपाळी तेलामध्ये विरघळण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो तेल हे छान गरम झालेलं पाहिजे. आता इथे बघा मस्त असे आपले अगदी मध्यम गॅसवर आपण शंकरपाळी छान तळून घेतलेले आहे. आता हे मैद्याच्या शंकरपाळी असल्यामुळे खूप जास्त प्रमाणात आपल्याला कलर येईपर्यंत तळायची नाही, कारण त्यानंतर परत ती करपल्यासारखी लागते. इथे आपले अगदी छान कुरकुरीत असे शंकरपाळे तयार झालेले आहेत. अगदी पटकन होतात आणि खायलासुद्धा अगदी छान लागतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.